हॅलो मैत्रिणींनो, आज पाहूया आपण तव्यावरची भेंडी आणि त्याच्यासोबत बरंच काही, वरण भात, कारल्याची भाजी, कारल्याच्या चकत्या केल्या मी तव्यावर शिजवल्या त्या. आपण भेंडी धुवून घेतली स्वच्छ आणि आतमध्ये किडे वगैरे असले तर ती भेंडी वेगळी काढायची आणि असे देठ कापून घेतले त्याचे. असं एक एक कापत बसायची गरज नाही, अशी पकडायची आणि एक म्हणजे एकट्याच कापायची सगळे, पटकन होते. घाई जर असली तर असेच कापत असते मी. तुम्हाला बघा जर जमत असेल तर बघा कापून, अशी कापून घेतली सगळी आणि आता याला फोडणी देऊया. मी एकाच वेळेस शूटिंग करत आहे, त्याच्यामुळे ते एकच भाजी नाही दाखवत आहे मी, मध्ये मध्येच बाकीचं पण दाखवते. 4-5 मिरच्या घेतल्या त्याच्यासाठी टाकायला. तुम्ही लसूण अवश्य टाका, कारण लसूणमुळे चांगली चव येते त्याला. ज्यांना कांदा आवडते त्यांनी कांदा पण टाकू शकता, पण भेंडी मुळातच चवीला गोड असते, त्याच्यामुळे कांदामुळे आणखी गोड चव येते त्याला. ज्याला गोड आवडते त्यांनी ते त्याच्यामध्ये कांदा टाकावा, ज्यांना गोड आवडत नाही त्यांनी कांदा टाकू नये, कारण आणखी गोड गोडवा वाढतो त्या भेंडीचा. हे बघा, असे 2 कारले राहिलेले होते ते पण कापून घेतले मी, तशा चकत्या केल्या आणि त्याला आता मीठ लावून ठेवते 10 मिनिट. नंतर भेंडी आणि ते दोन्ही शेगडीवर मी टाकून देते याच्यावर शिजायला. थोडंसं मीठ लावून घ्यायचं त्याला, म्हणजे कडू नाही लागत. इकडे कुकर भात, वरण भात लावून देते कुकरमध्ये. धुवून घेतले मी, एक एक चमचा घेतला आहे तो, एक छोटी वाटी डाळ आणि भात धुवून घेतले 2-3 पाण्याने. आणि आता असं पाणी टाकून हळद टाकली वरणात आणि याच्यात मीठ टाकलं आहे फक्त. कुकरमध्ये पाणी टाकून आपण शिजवून घेऊया 4 शिट्ट्या. एकदा कामाला लागलं की पटापट कामं होतात. ज्यांना घाई असली ना त्यांनी असे अल्टरनेट कामं करायचे.
एक धरून बसलं तर जास्त वेळ लागतो, पण मग मध्ये मध्ये वेळ असतो त्या टायमात बाकीचे कामं करून घ्यायचे. हे बघा, आता पहिली शिट्टी झाली, पण अशा मी 4 शिट्ट्या काढून घेते आणि आपलं वरण भात तयार होते. मग आता मी मोठा जाड तवा ठेवला आहे लोखंडी. लोखंडी तव्यावरची भेंडी चांगली लागते खायला, एकदा करून बघा तुम्ही. आणि तिकडे कारल्यासाठी ठेवलं आहे, दोन्ही याच्यावर तेल टाकून घेतले मी. मला तव्यावरचीच भेंडी आवडते, तुम्ही करून बघा एकदा, खूप छान लागते. हे बघा, मोहरी टाकली, जिरे टाकले आणि आता मिरची टाकते. लहान मुलं असतील तर लाल मिरच्या वापरा भेंडीमध्ये, म्हणजे त्यांना दिसतात त्या आणि खाल्ल्या नाही जात, म्हणजे तिखट लागत नाही त्यांना. मग आता कारलं टाकून देते, ते त्याच्यामध्ये जिरेच टाकले फक्त, फिक्कच करणार आहे मी ते कारलं. आणि कुरकुरीत होईपर्यंत कारलं असं टाकून द्यायचं आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं. इकडे मी कोथिंबीर टाकलं भेंडीसाठी आणि आता भेंडी टाकून देते. बिना कांदा लसणाची भेंडी आहे, पण एकदम मस्त चपातीसोबत छान लागते. आता मीठ टाकायचं. कारल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आपण, त्यामुळे कारल्याला गरज नाही मीठ टाकायची. मीठ टाकून घेऊया आणि झाकण ठेवून देऊया. मध्ये मध्ये हलवत राहायची भेंडी 2-3-3 मिनिटांनी, म्हणजे एकसारखी भाजले जाते ती. तर लोखंडाच्या तव्यावर केली तर आपल्याला लोह पण भेटते, त्याच्यामुळे लोखंडाची कढई पण वापरू शकता, तवा पण वापरू शकता. हे बघा, इकडे कुकर पण झालं वरण भात आणि काढून घेते आता ते वरण पातळ करते जरासं पाणी टाकून आणि मीठ टाकते थोडं त्याच्यामध्ये.
असं हटून घेतलं चमच्यानेच मी, काही जास्त हे नाही केलं मी, चमच्यानेच अशी बारीक करून घेतली. त्याच्यामध्येच डब्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि आता थोडं गरम पाणी टाकून थोडंसं पातळ करते मी वरण. आणि आता भेंडी पण झाली आहे. भेंडी झाल्यानंतर अशी उघडीच ठेवायची, म्हणजे पाणी सुटत नाही त्याला. अजून 2 मिनिट होऊ देते भेंडी, म्हणजे चिकट नाही लागत मग ती, अशी मोकळी मोकळी होते. आणि लगेच पोळ्या करून घेते, चपात्या. स्वयंपाक करायला बसलं की लगेच होते, पण आपल्याला दडपण असते की स्वयंपाक राहिला राहिला, पण एकदा सुरुवात झाली की लगेच होऊन जाते एका तासात. हे बघा, म्हणजे फटाफट पोळ्या पण झाल्या. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या काही नवीन आयडिया असल्या तर मला पण सांगा. आता आपण वाळून घेऊया ताटामध्ये सगळं जे जे बनवलं ते. चपात्या पण तयार आहेत, तर वाढून घेऊया. हे बघा, कारली, भेंडी, वरण, भात, तूप टाकलं आहे वरणावर आणि भातावर, आणि चपाती आपली रेडी आहे BhendichiBhaji. आवडल्यास करून बघा आणि तव्यावरच करून बघा, म्हणजे तुम्हाला चव समजेल. Thank you. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. बाय.